नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज आपण दत्ताभाऊच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. मी या बागेमध्ये एक आपण फ्लॉरिंग अवस्थेमध्ये व्हिडिओ बनवला होता. त्या अवस्थेमध्ये बागेचं स्टोरेज, कॅनोपी आणि अगदी टेम्परेचर अडोतीसपर्यंत गेलं असेल त्यावेळेस त्यावेळेस सुद्धा बागेची सेटिंग अवस्थेतली कंडिशन, त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवलेला होता, तो आपण सर्वांनी बघितलेलाच आहे. शेतकरी मित्रांनो, आज आता या बागेमध्ये माझी परत चक्कर झालेली आहे, या बागेत आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, या बागेमध्ये फिरल्यानंतर हे लक्षात येतं की डाळिंब शेती खरंच आपण जर अगदी मनातून केली तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त उत्पन्न देणारं पीक म्हणून सध्या डाळिंबाकडे ओळखलं जातं. आता अनेक वेळा रोज ज्यावेळेस चर्चा होती त्यावेळेस बरेच शेतकरी म्हणतात की आम्हाला डाळिंब शेतीतलं काही कळत नाही, फळबागेतलं काही कळत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, चल बाला चालता चालता घे. शेतकरी मित्रांनो, डाळिंब करायला किंवा कुठली फळशेती करायला कुठलंच असं अगदी परफेक्ट नॉलेज लागत नसतं. आपल्या जमिनीचा पोत, झाडाची कंडिशन, वातावरणाचा अंदाज या सगळ्याचा घालमेल घालून आपण डाळिंब शेती करण्याचा प्रयत्न करायला पाहिजेत. अनेक वेळेस आता वर्षभर जे शेतकऱ्याचे मला फोन असते, मॅसेज असते की आम्ही हे केलं, आता काय करावं. शेतकरी मित्रांनो, डाळिंबाला सद्यस्थिती पाहता भरपूर दर आहे, परंतु अनेक शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी काय म्हणता येईल आपल्याला विचलित झालेले, क भरपूर दर असल्यामुळं त्या ठिकाणी खर्च किती करू, काय किती करू. परंतु दत्ताभाऊना बागेमध्ये अगदी कमी खर्चामध्ये आपण काटेकोर नियोजन करून अगदी फ्रेश माल आहे. जर या ठिकाणी चारशे कॅरेट माल जर निघाला तर चारशे कॅरेटमध्ये सध्या चार कॅरेटसुद्धा माल खराब निघणार नाही. अशी परिस्थिती बागेमध्ये पूर्ण बागेत फिरल्यानंतर कुठंतरी एखादा स्पॉट आपल्याला बुरशीचा बघायला मिळतो. बागेत फिरावं लागतं त्या ठिकाणी चालू बुरशीचा स्पॉट बघण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, सध्या भरपूर शेतकरी डाळिंब लागवडीकडे वळत आहे, परंतु एक लक्षात घ्या, डाळिंब शेती करायला आपण वारंवार मी सांगत आलेलो आहे, अनेक नवीन लागवडीसाठी रोज खूप शेतकऱ्याचे फोन येतात की आम्हाला नवीन लागवड करायची, आता काय करावं. जर तुमची जमीन त्या ठिकाणी चांगल्या निचऱ्याची असेल, तुमच्या आजूबाजूला कोरडं वातावरण राहत असेल कमीत कमी उन्हाळ्यामध्ये तरी, आणि तुमच्या जमिनीत पाणी साचून राहत नसेल, त्या ठिकाणी तुमच्या जमिनीत असलेल्या बुरशा कमी असतील, असे अनेक कारणांचा अभ्यास करून त्या ठिकाणी डाळिंब लागवडीचा निर्णय आपण घेणं खूप गरजेचं आहे. सद्यस्थिती पाहता आता अनेक शेतकऱ्यांचा रोज फोन येतो की डाळिंब बागाचे सौदे थांबावे की करावे. शेतकरी मित्रांनो, मी काल सुद्धा त्यावरती एक व्हिडिओ टाकला. जर आपल्या बागेमध्ये बुनकी येत असेल तर आपण सौदा केलेला कधीही चांगला. बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल तर आपण सौदा केलेला कधीही चांगला. परंतु चला इकडं बागेत चालता चालता, परंतु शेतकरी मित्रांनो, जर बाग थांबणार असेल आणि त्या ठिकाणी बागेला हार्वेस्ट करायला वेळ असेल तर नक्कीच आपण त्या ठिकाणी थांबा. परंतु मार्केट वाढेल किंवा त्या ठिकाणी आपल्याला पैसे जास्त होतील याच्यासाठी बाग थांबवण्याचा प्रयत्न करू नका. आपलं नुकसान होण्याचे खूप त्या ठिकाणी चान्सेस असते. शेतकरी मित्रांनो, मी अनेक वेळा जे जे प्रश्न मला शेतकरी फोनच्या एस एम एसच्या माध्यमातून विचारतात मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी वारंवार करीत असतो. परंतु नवीन लागवड ही खूप मोठ्या प्रमाणावर होत आहे. शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत डाळिंबावरती तेल्या आणि मर रोग आहे तोपर्यंत तुम्ही कितीही लागवड होऊ द्या तरीसुद्धा डाळिंबाला इतर पिकापेक्षा चांगलेच दर मिळतील किंवा शेतीला शेतीमध्ये चांगलंच उत्पन्न होईल. हा गेल्या चौदा वर्षाचा अनुभव बघता मला या ठिकाणी मी तुम्हाला असं बोलू शकतो. कारण चौदा वर्षामध्ये इतर शेतीपेक्षा डाळिंब पीक भले ते तीस रुपये किलो जरी गेलं किंवा वीस रुपये किलो जरी, मी बघितलेलं आहे सद्यस्थिती आज सध्या ज्या मालाला ऐंशी रुपये प्लस माल आहे, ऐंशी रुपयाच्या किलोला दर, ते मालक काही वर्षी शेतकऱ्यांनी अठरा रुपये किलोनं सुद्धा विकलेले. म्हणून अनेक जण म्हणतात की शेतकऱ्याला आता भरपूर पैसा होऊ लागला, परंतु याच्या मागं खूप मोठी शेतकऱ्यांची रिस्क आहे, खूप वर्षाची मेहनती आहे. त्याच्यामुळं पैसा शेतकऱ्याच्या कष्टाचा आहे. शेतकऱ्यांनी या प्लॉटांसाठी रक्त जाळलेलं असतं, त्या ठिकाणी तो पैसा आपल्याला व्हायलाच पाहिजेत. फक्त लागवड करताना मी आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ टाकलेले आहे की जमिनीत कोणत्या लागवड करावी याचा सगळा अभ्यास करून तुम्ही त्या ठिकाणी लागवड करावी. निरोगी रोपं हे खूप महत्त्वाची बाब आहे, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी अभ्यास करूनच लागवड करण्याचा प्रयत्न करावा. शेवटचा प्रश्न, अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सध्या डाळिंब बागेला जुलैपेक्षा ऑगस्टमध्ये दर चांगले राहतील का? परंतु शेतकरी मित्रांनो, जरी आपल्या परिसरामध्ये पाऊस कमी असला परंतु ज्या भागामध्ये आपले डाळिंब या ठिकाणाहून व्यापारी घेऊन जातात, उत्तर भारतामध्ये असतील किंवा बऱ्याच बाजूचे क कलकत्ता असतील किंवा बांगलादेशचे व्यापारी असतील, बऱ्याच ठिकाणचे व्यापारी आपल्याला त्या ठिकाणी खरेदी करताना दिसतात. परंतु त्या परिसरात जर अगदी पाऊस योग्य असला, मार्केट चांगले चालू असले तर पुढच्या महिन्यात याच्यापेक्षा सुद्धा दर सुधारतील किंवा चांगले राहतील किंवा या स्थितीत राहतील असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. परंतु पंधरा ऑगस्टच्या दरम्यान जवळजवळ एक दहा ते बारा दिवस त्या ठिकाणी ही जी साखळी असते ही थोडी थांबलेली आपल्याला दिसून येते, ही चेन थोडी थांबलेली दिसून येते. म्हणून अशा पद्धतीनं जर आपला माल तयार झाला असेल तर नक्कीच सौदा करून टाका, नक्कीच बागेचा आपण त्या ठिकाणी विक्री करायला हरकत नाही. आणि बागेला वेळ असेल तर अगदी काटेकोरपणे नियोजन करा, बागा टिकवा, बागांचे पैसे आपल्याला नक्कीच होणार. शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.